मकर संक्रांती यंदा जानेवारी चौदा रोजी येत आहे. हा सण धार्मिक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिला ओवसा करतात, देवाची पूजा करतात, तसेच सूर्यदेवाला अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करतात. यंदाची मकर संक्रांती खास आहे कारण याच दिवशी एकादशी तिथी देखील येत आहे. एकादशीचा उपवास सुद्धा मकर संक्रांतीला केला जाईल. मात्र एकादशीला दान करणे शास्त्रात निषिद्ध मानले असल्याने मकर संक्रांतीच्या पावनदिनी खिचडीचे दान करता येणार नाही हा असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. दान करावे की नाही? करायचे असल्यास तांदळाची खिचडी दान करावी का? कारण एकादशीला तांदूळ खाल्ले जात नाहीत. याच सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेऊयात. मकर संक्रांतीला तांदळाच्या खिचडीचे दान करावे का? सूर्यधनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्य आपल्या पुत्र शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो आणि देवांचा दिवसही सुरू होतो. श्रीमद्भागवत गीतेमध्येही मकर संक्रांतीच्या दिवसाला मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवसापासून देवलोकात दिवसाची सुरुवात होते आणि सूर्यदेव आपल्या वरदानानुसार मकर राशीत येऊन धन, समृद्धी आणि सुख घेऊन येतात. म्हणूनच या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. तसेच परंपरेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो आणि खिचडी तसेच तांदळाचे दानही केले जाते. परंतु यावर्षी मकर संक्रांतीसोबत षटतीला एकादशीचा संयोग आल्यामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. शास्त्रानुसार एकादशी तिथीला अन्न सेवन करणे आणि अन्नदान करणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः तांदूळ खाणे आणि दान करणे टाळले जाते. अशा परिस्थितीत यावर्षी मकर संक्रांतीला तुम्ही तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांसारख्या वस्तूंचे दान करू शकता. तांदूळ आणि खिचडीचे इतर साहित्य तुम्ही दान करण्यासाठी बाजूला काढून घरातल्या मंदिरात ठेवू शकता. एकादशीला खिचडी वर्जित, मग कधी करावे दान? मकर संक्रांती यावर्षी जानेवारी चौदा रोजी बुधवारच्या दिवशी आहे आणि त्यानंतर जानेवारी पंधरा रोजी गुरुवार आहे. शास्त्रानुसार गुरुवारच्या दिवशी खिचडीचे सेवन करणे वर्जित मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही त्या दिवशी खिचडी बनवू शकत नसाल तर तुम्ही शनिवारी म्हणजेच जानेवारी सतरा रोजी खिचडी बनवू शकता आणि याच दिवशी तुम्ही तांदळाचे दानही करू शकता. विशेष म्हणजे जानेवारी सतरा रोजी शनिवार असून या दिवशी सप्तमी तिथीनंतर अष्टमी तिथी असेल, जी शनीशी संबंधित आहे. जोपर्यंत सूर्य मकर राशीत गोचर करत राहील तोपर्यंत माघ महिन्यात दान पुण्याचे शुभ योग कायम राहतील. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही तांदळासारखे दान कराल त्याचे तुम्हाला उत्तम फळ मिळेल. जानेवारी सतरा रोजी खिचडीचे सेवन करणेही शुभ राहील आणि तुमच्या ग्रहांचे दोषही दूर होतील.